हॅलो, आवाज येतोय सगळ्यांना व्यवस्थित? सो आपण इकडे स्टार्ट करतोय Pie Diagram. काय स्टार्ट करतोय आज? Pie Diagram म्हणजे काय? Pie Diagram तुम्ही पाहिलं असेल काय असतं. क्रिकेट मॅच पाहतो आपण. काय पाहतो आपण? क्रिकेट मॅचमध्ये कोहली खेळतोय, तर कोहली खेळत असताना त्यानं किती रन्स बनवल्या हे एका सर्क्युलर डायग्राममध्ये येतं आणि तिथं मेन्शन केलेलं असतं की ऑफ साईडला किती रन्स काढल्या, लेग साईडला किती काढल्या, स्ट्रेट ड्राईव्ह म्हणजे किंवा किती असतील, लॉंग ड्राईव्हला किती आहेत, किंवा मग पुल शॉट खेळला तर मग लेग साईडला गेलाय का, किंवा सूर्यकुमार यादवचे तुम्ही पाहत असाल तर सूर्यकुमार यादव लेग साईडला जास्त खेळतो, बरोबर आहे ना? बरोबर आहे ना? फ्लिक करतो तर मग त्या साईडला त्याचा स्कोअर जास्त असतो. किंवा कदाचित तुम्ही हे अशा पद्धतीनं पाहता, अशा डायग्राम तुम्ही पाहिलेले असतात. आता ही डायग्राम काय मेन्शन करते की समजा आपल्या क्लासरूममध्ये काही स्टुडंट्स आहेत आणि त्यांना क्रिकेट लाईक करणारे स्टुडंट्स आहेत 37%. क्रिकेट आवडणारे स्टुडंट्स किती आहेत? 37%. किंवा हॉकी लाईक करणारे किती आहेत? 25%. कबड्डी लाईक करणारे किती आहेत? 10%. म्हणजे काय, हे पाहिल्या पाहिल्या तुम्हाला इमिडिएटली लगेच लक्षात आलं की क्रिकेट आवडणारे सगळ्यात जास्त मुलं आहेत किंवा क्रिकेटला लाईक करणारे सगळ्यात जास्त स्टुडंट्स आहेत. मला काय सांगायचं लक्षात आलं सगळ्यांच्या? क्रिकेट लाईक करणारे सगळ्यात जास्त स्टुडंट्स आहेत हे तुम्हाला इकडं पाहिल्या पाहिल्या लक्षात आलं. म्हणजे ही डायग्राम काय करते, खूप कमी वेळेमध्ये, खूप कमी टाईममध्ये पटकन ॲनालिसिस करायला आपल्याला हेल्प करते किंवा पटकन ॲनालिसिस करून देते. याच्याऐवजी जर तोच डाटा आपण टॅब्युलर फॉर्ममध्ये मेन्शन केला तर तिथं आपल्याला सगळं नीट रीड करत बसावं लागेल की क्रिकेट खेळणारे किंवा क्रिकेट लाईक करणारे 37% आहेत, हॉकी लाईक करणारे 25% आहेत, तिथं रीड करावं लागेल. पण इथं आपण पाहिल्या पाहिल्या आपल्या इमिडिएटली लक्षात येतं की जास्त अँगल किंवा जास्त पर्सेंटेज किंवा जास्त मोठा असा जे काही आहे इथं कलर डार्क केलेला कलर आहे तर तो इंडिकेट करतोय की क्रिकेट लाईक करणारे सगळ्यात जास्त आहेत. तर हे आपण थोडंसं डिटेलमध्ये बघूया, याला काय म्हटलं जातं काय Pie diagram. In the previous standards we have seen the following figures in geography and science. Such graphs are called pie diagrams. बघा प्रोपोर्शन, आता इथं जर पाहिलं तर तुम्ही जिओग्राफीमध्ये ही डायग्राम पाहिलेली आहे की अर्थमध्ये किंवा अर्थवरती 71% वॉटर आहे आणि 29% ही लँड आहे, हे सगळ्यांना माहिती आहे, बरोबर आहे. ही डायग्राम कुठं पाहिली, कुठल्या सब्जेक्टमध्ये पाहिली आपण? सायन्समध्ये पाहिली. सायन्समध्ये पाहिली का जिओग्राफीमध्ये पाहिली? सायन्समध्ये पण आहे आणि जिओग्राफी पण. तसंच आपण अदर गॅसेस म्हणजे एअरमध्ये काय काय आहे तर नायट्रोजन आहे 78%, ऑक्सिजन आहे 21% आणि अदर गॅसेस आहेत 1%. तर यांना आपण म्हणतो Pie Diagram. यांना आपण काय म्हणतो? ह्या डायग्रामकडे पाहिल्या पाहिल्या इमिडिएटली आपल्याला समजतं की एअरमध्ये सगळ्यात जास्त कोणता गॅस आहे तर तो आहे नायट्रोजन. म्हणजे हे इझिली अनालाइज करायला किंवा खूप कमी वेळेत अनालाइज करायला हे हेल्पफुल ठरतं. म्हणजे बघा, क्रिकेट आपण बघत असताना दोन बॉलच्या मधला जो काही गॅप असतो त्याच्यामध्ये आपल्यासमोर लगेच असे ग्राफिक्स येतात आणि ते ग्राफिक्स आपण पटकन अनालाइज करत असतो.
की ह्या बॅटरने कुठल्या साईडला जास्त रन काढले. मग ह्याचा स्टडी करून काय फायदा होतो? तर नेक्स्ट टीमला किंवा अपोनंट टीमला लक्षात येतं की आपल्या बॉलरने बॉलिंग कुठल्या साईडला केली पाहिजे किंवा हा बॅटर कुठल्या साईडला जास्त शॉट्स खेळतो आणि मग त्या अकॉर्डिंगली बॉलर त्याची बॉल्स किंवा त्याचे बॉलिंग चेंज करू शकतो. ठीक आहे, म्हणजे हे ॲनालिसिससाठी यूज केलं जाईल. ठीक आहे. In a pie diagram, the numerical data is shown in a circle. Different components of a data are shown by proportion sectors of the circle. आता बघा, OA हे काय आहे? OA radius. OA हे काय आहे? OB ही सुद्धा काय आहे? आणि याच्यामध्ये बघा, radii of circle with center O, angle AOB. कोणता अँगल? AOB हा आहे सेंट्रल अँगल. हा कसला अँगल आहे? हे आपण ऑलरेडी पाहिलेलं आहे सर्कलमध्ये. रेडियस काय असते, सेंट्रल अँगल काय असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं O dash AXB, काय म्हणतो आपण त्याला? O dash AXB, याला म्हणतो आपण सेक्टर ऑफ ए सर्कल. याला काय म्हणतो आपण? तो असे डिफरंट सेक्टर्स बनवले जातात की ज्यांचा अँगल डिफरंट असतो आणि त्यांना कन्वर्ट नंतर केलं जातं पर्सेंटेजमध्ये. कशामध्ये कन्वर्ट केलं जातं? 37%, 27%. पण त्याच्यासाठी जर गरजेचं काय असेल तर त्याच्यासाठी गरजेचं आहे सेंट्रल अँगल. काय गरजेचं आहे? ठीक आहे, सेंट्रल अँगलचं कन्वर्जन मग ते परत नंतर पर्सेंटेजमध्ये केलेलं असतं किंवा पर्सेंटेजचं कन्वर्जन ते सेंट्रल अँगलमध्ये केलेलं असतं. बघूया आपण, हे समजलं सगळ्यांना? तर बघा, अगोदर आपण काय करूया, एक फॉर्म्युला आहे सगळ्यात महत्त्वाचा, मेन्शन राईट डाऊन पाय डायग्राममध्ये, the measure of central angle, the measure of central angle. तो फॉर्म्युला आहे number of squares in component upon total number of squares into 360 degree, into 360 degree. Yes, हा सगळ्यात इम्पॉर्टंट फॉर्म्युला आहे. Central angle is equal to number of squares in component divided by total number of squares, अशा पद्धतीने असतो तो फॉर्म्युला. याचे काही एक्झाम्पल्स वगैरे पाहिल्यानंतर अजून बेटर अंडरस्टँडिंग होईल आपल्याला. येस, अटेन्शन आहे सगळ्यांचं इकडं. तो इकडे फर्स्ट एक्झाम्पल पाहूया आपण. ते एक्झाम्पल आहे the age group and number of persons who donated blood in a blood donation camp is given below. Draw a pie diagram from it. Yes, सुरुवातीला अटेन्शन पे करा, रायटिंगसाठी मी भरपूर टाइम देईन तुम्हाला. ठीक आहे, इथं काय मेन्शन केलं त्यांनी? इकडे त्यांनी म्हटले एज ग्रुप दिलाय आपल्याला आणि त्या एज ग्रुपच्या किती लोकांनी ब्लड डोनेट केलं. सो एज ग्रुप काय दिलं इकडे सुरुवातीला? इथे आपण मेन्शन करूया एज ग्रुप. इथे काय मेन्शन करूया आपण? एज ग्रुप. ठीक आहे, त्याच्यानंतर असेल number of persons. Age group कशामध्ये असेल आपला? इयर्स. इथे काय असेल? Number of persons. नंतर काय असेल बघा, सेंट्रल अँगल. काय म्हणलो मी? किंवा मेजर ऑफ सेंट्रल अँगल म्हणूया आपण त्याला. काय म्हणूया त्याला आपण? मेजर ऑफ, बोला, मेजर ऑफ सेंट्रल अँगल. आणि सेंट्रल अँगल आपण कशाने डिनोट करतो? थिटाने. कशाने डिनोट करतो आपण? तो हा सगळा डाटा आहे. आपण पटकन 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 ते एज ग्रुप आणि नंबर ऑफ पर्सन्स टाकून देऊ इकडे. 22, 25. अगेन काय आहे इकडे? पेन चेंज करतो मी, ते थोडंसं बरं राहील तुम्हाला.
Yes, 20 to 25. Next काय आहे? आणि सगळेच्या सगळे कसे आहेत हे? कंटिन्युअस क्लासेस आहेत. सगळेच्या सगळे हे काय आहेत? कंटिन्युअस क्लासेस. आणि 35 to 40 आणि लास्ट हे संपलेलं आहे. ठीक आहे. याच्यानंतर आपण पाहूया नंबर ऑफ पर्सन्स आहेत आपल्याकडे. इकडे आपण टोटल मेन्शन करायला हवं. बोला, नंबर ऑफ पर्सन्स इकडे किती आहेत? 80. नेक्स्ट किती आहेत? 60. नेक्स्ट आहेत 35. नेक्स्ट 25. आणि बघा टोटल करायचे, काय करायचे आपल्याला? आता हे बघा, एका खाली एक प्रॉपरली मी असं मेन्शन केलेलं आहे की युनिट्स प्लेसच्या खाली युनिट प्लेसचाच डिजिट आला पाहिजे आणि टेन्स प्लेसच्या खाली टेन्स प्लेसचाच डिजिट आला पाहिजे. म्हणजे काय, झिरोच्या खाली 0 आहे, इथं 5 आहे आणि 5. सो जेव्हा आपण ॲडिशन करू ते आपल्याला इझी राहील. ठीक आहे. इथं काय आलं पाहिजे सांगा तुम्ही मला? 10. सो कॅरी किती आला? 1. मग 1 आपण माइंडमध्ये ठेवू. 8 + 6 14, 14 + 3 17, 17 + 2 19, 19 आणि 1 20. म्हणजे इथं काय झाले आता? 200. टोटल नंबर ऑफ पर्सन्स किती आहेत? टोटल नंबर ऑफ पर्सन्स म्हणजे ज्यांनी ब्लड डोनेट केलं असे टोटल नंबर ऑफ पर्सन्स किती आहेत आपल्याकडे? 200 पर्सन्स आहेत. सो आता आपण पाहणार आहोत मेजर ऑफ सेंट्रल अँगल. काय पाहणार आहोत आपण? Measure of central angle. हे पाहण्याच्या अगोदर पहा, मी तुम्हाला एक फॉर्म्युला दिला होता, तो फॉर्म्युला इथे मी परत एकदा मेन्शन करून देईन. पण सगळ्यात सुरुवातीला आपण शोधूया टोटल नंबर ऑफ पर्सन्स. सगळ्यात सुरुवातीला आपण काय शोधूया? सो इथं आपण म्हणू शकतो, बोला टोटल, बोला number of persons is equals to, परत एकदा इकडे दाखवेन मी, 80 प्लस 60 प्लस, पटकन बोला, 35 प्लस 25. माझ्याकडे स्पेस कमी आहे म्हणून मी तसं ते युटिलाइज करतोय. आणि लास्ट किती होते? चारच होते का ते? अच्छा. सो हे आन्सर काय आलं पाहिजे इकडं? 200. सो आपल्याकडे किती पर्सन्स आहेत अवेलेबल? 200. आपल्याकडे किती पर्सन्स अवेलेबल आहेत इकडं? 200. आत्ता आपण वापरतोय तो फॉर्म्युला, कोणता फॉर्म्युला? Central angle. कुठला फॉर्म्युला यूज करणार आपण? Measure of central angle. काय म्हटलं मी? Measure of central angle. आता पहा, मेजर ऑफ सेंट्रल अँगलचा मी फॉर्म्युला आत्ताच दिला तुम्हाला. मेजर ऑफ, बोला, सेंट्रल अँगल, हा फॉर्म्युला मी आत्ताच दिला. काय दिला मी फॉर्म्युला आता मेजर ऑफ सेंट्रल अँगलचा? मेजर ऑफ सेंट्रल अँगलचा फॉर्म्युला दिला ना मी इथं. काय होता? Number of squares in component divided by total number of squares. आता इथं काय करायचं आपल्याला? Number of persons in an age group. काय म्हटलं मी? Number of persons in an age group. मी फक्त फॉर्म्युला घेताना काय करतो पहा, इथं थोडीशी मला स्पेस अवेलेबल कमी आहे. ठीक आहे.
मी थोडासा इथं घेतो, लक्षात येईल तुमच्या सगळ्यांच्या. बोला, Number of persons in an age group divided by total number of persons आणि इंटू काय करायचं रे आपल्याला? इंटू करायचं आहे आपल्याला 360 डिग्री. ठीक आहे. Number of persons in an age group divided by total number of persons. Accordingly आपल्याला फॉर्म्युला तो चेंज करायचा आहे. बघूया आपण काय करायचं आहे ते. सो आत्ता पेन आपण यूज करूया. सपोज पिंक यूज केला. काय करायचं पहा, इथं पर्सन्स किती आहेत सांगा मला. टोटल नंबर ऑफ पर्सन्स किती आहेत? 80. टोटल नंबर ऑफ पर्सन्स किती आहे आपल्याला? सो आपल्याला फाइंड आउट करायचं आहे सेंट्रल अँगल. काय फाइंड आउट करायचं आहे आपल्याला? सेंट्रल अँगल यूज करताना काय लागेल? 80. बोला, ह्या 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 एज ग्रुपमध्ये किती पर्सन्स आहेत आपल्याकडे? 80. म्हणजे मी त्या फॉर्म्युल्यात मेन्शन केलं number of persons in an age group. काय मेन्शन केलं? Number of person in an age group. ह्या एज ग्रुपमध्ये किती पर्सन्स आहेत? 80 divided by total number of persons किती आहेत आपल्याकडे? 200. टोटल नंबर ऑफ पर्सन्स किती आहेत? 200. आणि इंटू काय करणार आहे आपण? 360 करणार आहोत. ठीक आहे. सो 0 0 now gets, बोला, 0 0 now gets 2 1 जा आणि इकडे 18 2 जा 36 असतो. काय असतो? 18 2 जा 36. 18 8 जा येतो तुम्हाला. 18 8 जा 144 डिग्री. आपल्याला सेंट्रल अँगल मिळाला. किती मिळाला? 144 डिग्री. क्लिअर दिसतंय का रे तुम्हाला हे सगळ्यांना? सेंट्रल अँगल किती मिळाला आपल्याला इकडं? 144 डिग्री. बऱ्याचशा जणांना कॅल्क्युलेशन नाही समजत, मी परत एकदा सांगतो. पहा एकदा, परत एकदा. इथं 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 ह्या एज ग्रुपसाठी किती पर्सन्स आहेत सांगा? 80. त्या एज ग्रुपमधले persons divided by total number of persons किती आहेत? 200 आहेत आपल्याकडं. आणि इंटू काय करायला पाहिजे आपण? 360. लक्ष द्या सगळे. 0 0 0 0 gets cancel. सगळे झिरो गायब झाले. बरं, त्याच्यानंतर हे तुम्ही करू शकता. 2 1 जा, इथं करू शकता 2 4 जा 8. 36 इंटू 4 करा, तुम्हाला आन्सर मिळेल. काय मिळेल इकडं? 144 डिग्री. हा झाला सेंट्रल अँगल. हा काय झाला आपला? परत एकदा पहा, परत आपण काय शोधणार? परत एकदा मेजर ऑफ सेंट्रल अँगल. आता तुम्ही बोला, ह्या एज ग्रुपमध्ये किती पर्सन्स अवेलेबल आहेत आपल्याकडे? 60 डिवायडेड बाय 200 आणि इंटू काय करायला पाहिजे? 360. व्यवस्थित पहा, 0 0 0 0 सगळे गेट्स कॅन्सल. बोला, 2 1 जा आणि इथं 18 2 जा 36 असतो. 18 2 जा काय असतो? अगेन 18 6 जा 108. 18चा टेबल येतोय सगळ्यांना. 18 6 जा काय असतो? 108. 108 degree, 108 degree. परत इकडे बोला आता, 35 डिवायडेड बाय पटकन 200 इंटू काय रे?
360. बोला, 0 0 गेट्स. इथं कोण आहे? 20 आहे. इकडे कोण आहे? 20ला 2न डिवाइड केलं तर काय झाला? 10. काय झाला? याला 2न डिवाइड केलं झाला 18. काय झाला? नीट आहे का? ऐकता सगळेजण? याला आपण 5ने डिवाइड करू शकतो. कशाने डिवाइड करू शकतो? बोला, 5 2 जा आणि 5 7 जा, परत 2 1 जा आणि 2 9 जा. सो आन्सर काय आलं पाहिजे रे? 9 7 जा 63 degree. 9 7 जा 63 degree. Next 25 divided by 200 into काय रे? 360. बरोबर आहे. 25 1 जा 25 8 जा, 25 1 जा 25 8 जा. समजलंय ना सगळ्यांना? पुढे बोला, 8 1 जा 8 4 जा 32, 8 4 जा 32. राहिले किती? 4. राहिले किती? 4. आणि पुढे कोण असेल? 0. म्हणजे काय झाला? 8 5 जा. सो आन्सर काय आलं रे? 45 डिग्री आन्सर आला. आन्सर काय आलं इकडे? सो हे सगळं आपल्याकडे आलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ह्या सगळ्यांची ॲडिशन आली पाहिजे 360. ह्या सगळ्यांची ॲडिशन किती आली पाहिजे? कारण आपण आपल्या सर्कलचं मेजर किती असतं? 360 डिग्री. ठीक आहे. बघा, एकाखाली एक, आता ते मी मेन्शन केले नाही आहेत, पण थोडंसं करून घेतो, ते थोडं जास्त बरं राहतं. बोला, इथं काय होतं? 108. नेक्स्ट काय सांगा? 63. नेक्स्ट बोला, 45, 45 डिग्री. ठीक आहे ना? हे सगळे कशामध्ये असतील? सगळे डिग्री. लक्ष आहे सगळ्यांचं? बोला, 4 + 8 12, 4 + 8 12, 12 + 3 15, 15 + 5 20. सो इथं काय असेल? 0. 2 हा काय असेल आपला? काय असेल? कॅरी असेल. बोला, 4 + 0 4, 4 + 6 10, 10 + 4 14, 14 आणि आपला कॅरी 2 16. सो आता कॅरी किती असेल आपला? 1. कॅरी किती असेल? 1 + 1 2, 2 आणि आपल्या मनातला कॅरी किती होता? 1. म्हणजे काय झाला? 360. सो टोटल किती आली आपली इकडं? 360 डिग्री. टोटल किती आली आपली इकडे? सो इथं कोणाला काही अडचण नसेल. एवढं क्लिअर आहे सगळ्यांना? सो हे अँगल्स आपल्याला हेल्पफुल ठरतील. कशासाठी हेल्पफुल ठरतील आता? पाय डायग्राम ड्रॉ करण्यासाठी. कशासाठी हेल्पफुल ठरतील आपल्याला? पाय डायग्राम ड्रॉ करण्यासाठी. याच्यामध्ये आपण काय करायला पाहिजे आता? हा सगळ्याचा सगळा डाटा आपल्याकडे अवेलेबल आहे. आता आपण पाय डायग्रामचा सर्कल ड्रॉ केलं पाहिजे. ठीक आहे, याला थोडंसं मी छोटं करून ठेवतो. दिसतंय का रे तरी पण तुम्हाला हे थोडंफार काही? येस, दिसतंय का तुम्हाला? I hope तुम्हाला दिसतंय थोडंफार थोडंफार. ठीक आहे. आता बघा, पाय डायग्राम ड्रॉ करण्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला काय लागतं? सर्कल. काय लागतं सगळं सर्वात अगोदर? मग आपण सर्कल ड्रॉ करून घेऊया. ठीक आहे. याच्यामध्ये आता ह्याला आपण सेंटर घेऊया, घेतला पाहिजे. काय घेतला पाहिजे याचा? आपण एक अजून करूया की इथं सेंटर आहे. इथं काय पकडलं आपण याचा? सेंटर. ठीक आहे.
येस, लक्ष मागच्या सगळ्यांचं. आणि इथं आपण यूज केला, हिला रेडियस अजून केला, हिला काय अजून केलं आपण? रेडियस. ठीक आहे, रेडियस सर्वात अगोदर आपल्याकडे असली पाहिजे. का असली पाहिजे रेडियस? कारण जर आपल्याकडे रेडियस असेल, जर आपल्याकडे काय असेल रेडियस, तरच आपण पुढचे अँगल्स ड्रॉ करू शकतो. तुम्ही कुठेही या, तुमच्या मनामध्ये हा डाऊट येऊ शकतो की सर रेडियस इथंच का असायला पाहिजे, ती माझी अशी असेल, वरती असेल, वरती असेल, वरती असेल तर चालेल का? चालेल, काहीच नाही अडचण. फक्त तुमची सुरुवातीला रेडियस अवेलेबल असली पाहिजे. जर रेडियसच अवेलेबल नसेल आपल्याकडं तर आपण अँगल ड्रॉ करू शकत नाही. मग आता आपल्याला इथं काय करावं लागेल? प्रोट्रॅक्टर लागेल. काय लागेल आपल्याला इकडं? प्रोट्रॅक्टर. मग काय करणार तुम्ही याच्यामध्ये? पहा, हा परफेक्ट मी मॅच करून घेतला इकडे, लक्षात येते सगळ्यांच्या? 0 to 10 म्हणजे बघा हा सेंटरच्या ठिकाणी सेंटर दिसतंय का सगळ्यांना? का झूम इन करू परत एकदा? आता ते व्यवस्थित दिसेल तुम्हाला. ठीक आहे, येस, दिसतंय सगळ्यांना क्लिअर? इथं आपल्याला पहिला अँगल किती मेन्शन करायचा आहे सांगेल मला कोणी? 144 डिग्री. किती मेन्शन करायचं आहे आपल्याला? इकडे आपण काय करणार, 144 डिग्रीसाठी बघा हा झाला 0, हा काय असेल 0, इथं काय असेल 10, 20, 30, 40. काही इकडचे पकडणार? अँगल आतमधले पकडले पाहिजे का बाहेरचे पकडले पाहिजे? कुठून पकडले पाहिजे? बघा आतमध्ये इथं किती आहे? 0. आतमध्ये काय आहे आणि बाहेर किती आहे रे? 180. मग 0 पकडतो का 180 पकडतो? स्टार्टिंगचा अँगल आपला काय असला पाहिजे? 0 असला पाहिजे. काय असला पाहिजे? सो इन that केस आपण 0, 10, 20, 30 असं करत जाणार. आणि हा अँगल किती असला पाहिजे आपल्याला? 140 पाहिजे. किती पाहिजे आपल्याला? सो 140साठी इथं 140, इथं किती आहे? 140. म्हणजे आपण कितीने पुढे येणार? 4ने, बरोबर आहे. म्हणजे आपला साधारणतः 1 2 3 4 इथं असायला पाहिजे. इथं काय असायला पाहिजे बोला? 144. इकडे काय असायला पाहिजे? बरं, आता ह्याच्यासाठी काय करावं लागेल आपल्याला? ह्याच्यासाठी हे बघा, हे थोड्या वेळासाठी मी बाजूला घेतो. हे तुम्हाला खूप इझी आहे, ह्याच्यावरती ड्रॉ करायला थोडंसं ते इथून अशी लाईन ड्रॉ केली मी. आणि हा अँगल किती बनला रे? 144. किती बनला हा? 144. बरोबर आहे, क्लिअर आहे सगळ्यांना? Yes, fine. So हिला थोडंसं इरेज करून घेतो, जी कामाची नाही आहे तेवढी आपण इरेज करून टाकू. Yes, fine. हा अँगल असेल आपला 144 डिग्री. याच्यामध्ये काय आहे काय ते आपण सगळं नंतर मेन्शन करूया. आता नेक्स्ट टाइम, आता जेव्हा आपलं हे प्रोट्रॅक्टर आहे तर हे आपलं असेल अशा पद्धतीनं. ठीक आहे, कशा पद्धतीनं असेल हे? अशा पद्धतीने जाईल ते. आधी सेंटरला मॅच करू आपण त्याच्या आणि मग त्याला रोटेट करू. ठीक आहे, आणि तो असा असेल. समजलंय तुम्हाला? आता नेक्स्ट अँगल किती पाहिजे आपल्याला? 108 डिग्री. किती पाहिजे आपल्याला नेक्स्ट अँगल? तो 108 डिग्रीसाठी, 108 डिग्रीसाठी आपण काय करणार? इथं आपला किती आहे सांगा आता? 0 आहे. किती आहे? परत 10, 20, 30, म्हणजे आतमधले काउंट घेतला पाहिजे आपण का बाहेरचे काउंट घेतले पाहिजे? आतमधले, कारण 0 पासून स्टार्ट होईल आपला. आणि आपल्याला हवा आहे 108. आपल्याला किती हवा आहे? तो 108 म्हणजे बघा इथं 100 आहे, इथं 110 आहे, म्हणजे इथून आपण दोन्ही इकडे जाणार आणि आपला इथं असायला पाहिजे तो. जस्ट एक मिनिट, हे मूव्ह झालं. येस, फाईन. बोला, इथं काय असलं पाहिजे आपला? 108. येस, काय म्हणताय? काय यालाही इथं आणलं ना आपण, असंही आपल्याला ते करता येतं. समजतंय तुम्हाला? हा आला 108 आणि आपल्याला हवं आहे तर तो पॉईंट आपण इथं मेन्शन करून दिला. ठीक आहे, किंवा त्या लाईनवरती पण आपण त्याला मेन्शन करू शकतो. हा झाला 108. ठीक आहे, आणि नेक्स्ट अँगल किती आपला, तो पण ड्रॉ करून टाकूया लगेच आपण. किती आहे नेक्स्ट पॉईंट आपला? 63 आहे पाहिजे आपल्याला. किती पाहिजे आपल्याला? हे बघा, इथं आणला मी, बरोबर आहे, समजते सगळ्यांना? आणि इथून 63 म्हणजे बोला हा झाला 60, बरोबर आहे, बरोबर ना? किती झाला रे इकडं? 43 झाला. आपल्याला हवा काय आहे? 63. जस्ट एक मिनिट द्या मला. अच्छा, 0 त्या साईडला गेला का आपला? ठीक आहे, ठीक आहे. आपण एक काम करूया, इथूनच काउंट करूया, ते बरं राहील आपल्याला. 0 1 20 असं, असं 0 20 10 असं आहे ते. सो इथं 60 आहे, इथं असेल आपला 63. ठीक आहे, फाईन. अप्रॉक्सिमेटली ते करेक्ट आलेलं आहे सगळं. आणि लास्टवाला काय पाहिजे आपल्याला? 45. ते बघूया आपण त्याचं शेवटला. ठीक आहे. सो सुरुवातीला आपण काय करूया, याला बाजूला घेऊ. ठीक आहे, आपल्या लाईन्स ड्रॉ करून घेऊया आपण तशा. इथून इथं जर मी लाईन कनेक्ट करत असेल तर ही किती डिग्री असायला पाहिजे ते बघूया आपण. ठीक आहे, जेवढी गरजेची तेवढी ठेवली. आता हे मला हे हा ऑप्शन नाही आहे अजून, त्याच्यात आहेत ऑप्शन ते करण्यासाठी इझिएस्ट. आणि नेक्स्ट काय करायला पाहिजे आपण, बोला. अप्रॉक्सिमेटली आहे, समजून जाते. ठीक आहे. सो हे सगळेजण अवेलेबल आहेत आता आपल्याकडं. आता जेव्हा आपण याला काउंट करायचं ठरवू, बघा जेव्हा आपण याला काउंट करायचं ठरवू, शेवटचा अँगल जर आपण काउंट करत असू तर तो काउंट करत असताना हे बघा, असा जर काउंट केला आपण तर तो मिडलवाला जो अँगल आहे तर तो आपल्याला 45 मिळतो. किती मिळतो आपल्याला? जस्ट एक मिनिट, आता जर तुम्ही पाहिला तर ही जी लाईन आहे, नीट पहा, ही जी लाईन आहे मिडलवाली व्हाईटवाली, ही लाईन, ही जी व्हाईट लाईन आहे तर ती येते 40 आणि 50च्या मिडलला एक्झॅक्टली. कुठे येते ती एक्झॅक्टली? 40 आणि 50च्या मिडलला. म्हणजे शेवटचा अँगल प्लॉटच नव्हता केला आपण, तो आपल्याला ॲटोमॅटिकली मिळालेला आहे. ठीक आहे, तो आता अगोदर आपण अँगल्सच्या व्हॅल्यू देऊया. पहिला काय झाला आपला 144, सेकंड काय असेल हा आपला 108 डिग्री, नेक्स्ट काय असेल आपला हा अँगल असेल आपला 63 डिग्री, आणि हा ॲटोमॅटिकली आला, हा किती आला आपला 45 डिग्री. ठीक आहे, सो हे सगळे अँगल्स प्लॉट करून झाले. आता हे कुठल्या सेक्टरचे अँगल्स आहेत ते पण आपल्याला मेजर करायचे. तर हा आहे 22 बोला 25 इयर्स ह्या एजमधले पर्सन्स आहेत. नेक्स्टवाले काय आहेत ते बोला, 25 to 30 years ह्या एजमधले हे सगळे पर्सन्स आहेत. नेक्स्ट काय असतील 30 to 35 years ह्या एजमधले हे सगळे पर्सन्स असतील. आणि इकडे असतील ते असतील 35 to 40 years ह्या एजमधले सगळे पर्सन्स असतील ते. आणि हे सगळं मेन्शन केल्यानंतर तुम्हाला मार्क्स मिळतील. हा क्वेश्चन 3 मार्क्सला विचारला जातो जनरली. किती मार्क्सला विचारला जातो? 3. ठीक आहे, तर मी तुम्हाला ते व्यवस्थित दिसावं म्हणून हे असं करून देईन. ते क्लिअर आहे का रे सगळ्यांना आता हे? Yes, fine. आणि ही जस्ट एक मिनिट, कॅमेरा आपल्याला थोडासा ॲडजस्ट करावा लागेल. येस, आता हे सगळं तुम्हाला क्लिअर असेल. आणि हा 360 आपला बाजूलाच राहिला आहे. सो हे अशा पद्धतीनं आपण सॉल्व्ह करू शकतो. सगळ्यांना कन्सेप्ट क्लिअर आहे? हा कॉपी करू शकता लगेच तुम्ही. येस.